धरणगाव येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत आभासी पद्धतीने संविधान मंदिराचे उद्घाटन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि प्र मंगलप्रभात लोढा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी संविधान मंदिराचे उद्घाटन करून विद्यार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. विद्यार्थ्यांनी बस थांबा आणि दोन कॉम्प्युटर मिळवण्याची मागणी केली. प्राचार्य मराठे सर यांनी मान्यवरांचा सत्कार केला. व्यासपीठावर कवी संजीव कुमार सोनवणे, गटनेते पप्पू भावे, माजी सभापती मुकुंद नारनवरे, चर्मकार समाजाचे नेते भानुदास विसावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. संविधानाचे वाचन करून यशस्वी विद्यार्थ्यांना गौरविण्यात आले. सूत्रसंचालन नेतकर सर आणि आभार वाघ सरांनी मानले.
व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा.
प्रतिनिधी विनोद रोकडे, धरणगाव, जिल्हा जळगाव.
Loknayak news.